नमस्कार, मी आदित्य केदार मोमाने, प्रभाग क्रमांक चार ब. माझे वडील केदार मोमाने इथं उमेदवार आहेत. महाविकास आघाडीच्या तर्फे प- काँग्रेस पुरस्कृत झालेले आहेत. सदर प्रभागात आज आम्ही पदयात्रा करत असताना माझ्या समवेत अ, मशाल चिन्हावरील प्रियाताई वसवंती, त्याचबरोबर काँग्रेस चिन्हाच्या संघमित्राताई चौधरी, आम्ही तिघे मिळून एकत्र लढत आहोत. या तिघांना प्रचंड मताने तुम्ही विजयी करावं ही अशी माझी विनंती आहे. मागील दहा ते बारा वर्षामधले जे समस्या होते, रस्ता असेल, ड्रेनेज असेल, लाईट असेल, आमच्या प्रभागाकडे दुर्लक्ष झालेलं आहे सर सर्वच काही. या आमच्या महाविकास आघाडीच्या वतीने आम्ही परि परिपक्व आहोत की हे समस्या आम्ही सोडवू शकू. तरी आम्हाला एक संधी मिळावी ही विनंती. क्रमांक चार ब केदार मोमाने ओबीसी प्रवर्गातून उभारले आहेत. तरी त्यांच्या प्रचारासाठी आमच्यासोबत दा उदयशंकरजी चाकोते साहेब यांनी प्रचारासाठी आले होते. त्या संदर्भात आमच्या आमचं चिन्ह हे एसी चिन्ह आहे. या प्रभागातील प्रमुख भाग जो की क्षेत्री गल्ली भाग असेल, बाजारपेठ एरिया असेल, मधला मारुती एरिया असेल, त्याबरोबर बसवंती गल्ली असेल, भुसार गल्ली असेल, या शिवगंगा मंदिर परिसर असेल, या परिसरात आम्ही फिरलो. त्या भागातील सर्व नागरिकांची इच्छा आहे की महाविकास आघाडी ही विजयी झाली पाहिजे.
लेटेस्ट अपडेट, सुपरफास्ट बातम्यांसाठी सबस्क्राईब करा, फॉलो करा एम एच तेरा न्यूज, सोलापूरकरांच्या हक्काचं.